आपण शिक्षक आहात, अनेक वर्षापासून वैद्यकीय बिलांच्या प्रतिपूर्तीसाठी शासकीय कार्यालयामध्ये फेऱ्या मारून थकला आहात, तर तुमच्यासाठी एक अत्यंत दिलासादायक आणि महत्त्वाची बातमी आहे. राज्यातील शंभर टक्के अनुदानित शाळांप्रमाणेच आता वीस टक्के ते ऐंशी टक्के अनुदानित शाळांमधील शिक्षकांनाही वैद्यकीय प्रतिपूर्तीचा लाभ मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. नमस्कार, मी रुद्र देशमुख, Pratima Marathi यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. शिक्षकांसाठी मोठी बातमी, आता वैद्यकीय बिलांच्या त्रासातून मिळणार सुटका, सर्व शिक्षकांना आरोग्य कवच. बघा काय आहे नेमका हा निर्णय. या निर्णयामध्ये बघा, कॅशलेस योजनेचा विचार म्हणजेच पोलिसांच्या धर्तीवर शिक्षकांना लाभ मिळणार आहे. आता याचा शिक्षकांना कसा होणार फायदा? महात्मा फुले जन आरोग्य योजना यामध्ये महत्त्वाची भूमिका बजावणार आहे. आणि या संदर्भात काही प्रश्न म्हणजेच जसं की सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री श्री प्रकाश आबिटकर यांनी नुकतीच ही घोषणा केलेली असून या योजनेची अंमलबजावणी करण्यासाठी आरोग्य सेवा आयुक्तांच्या अध्यक्षतेखाली विशेष समिती स्थापन करण्यात येणार आहे. काय आहे हा नेमका निर्णय? आरोग्य भवन येथे विविध शिक्षक संघटनांसोबत झालेल्या बैठकीत मंत्री श्री प्रकाश आबिटकर यांनी ही महत्त्वपूर्ण घोषणा केली. आतापर्यंत केवळ पूर्ण अनुदानित शाळांमधील शिक्षकांनाच वैद्यकीय प्रतिपूर्तीचा लाभ मिळत होता. मात्र अंशदानित व विना अनुदानित शिक्षक या लाभापासून वंचित होते. शिक्षक संघटनांच्या सातत्यपूर्ण मागणीनंतर सरकारने हे सकारात्मक पाऊल उचललेले आहे. या बैठकीला माजी आमदार कपिल पाटील, आरोग्य सचिव डॉक्टर निपुण विनायक आणि आरोग्य क्षेत्रातील अनेक प्रमुख अधिकारी उपस्थित होते, ज्यामुळे या निर्णयाचे महत्त्व जे आहे ते अधोरेखित होते. या ठिकाणी कॅशलेस योजनेचा विचार देखील झालेला आहे. पोलिसांच्या धर्तीवर शिक्षकांना लाभ. राज्यात पोलीस विभाग आणि विक्रीकर विभाग आणि मुंबई उच्च न्यायालयातील कर्मचाऱ्यांसाठी यशस्वीपणे राबविण्यात येत असलेली कॅशलेस वैद्यकीय सेवा योजना सर्वांनाच माहिती आहे. आणि याच यशस्वी मॉडेलच्या धर्तीवर राज्यातील सुमारे साडेसहा लाख शिक्षकांसाठी कॅशलेस आरोग्य योजना लागू करण्याच्या सूचना आरोग्यमंत्र्यांनी दिल्या आहेत.
अत्यंत महत्त्वाची बातमी आहे आपल्यासाठी. या स्थापन करण्यात आलेली समिती या मॉडेलचा अभ्यास करून आपला अहवाल सादर करणार आहे. यामुळे शिक्षकांना उपचारावेळी स्वतःच्या खिशातून पैसे देण्याची गरज भासणार नाही आणि बिलाच्या मंजुरीसाठी लागणारा जो वेळ आहे आणि होणारा जो त्रास आहे तो त्रास या ठिकाणी वाचणार आहे. शिक्षकांना याचा कसा फायदा होणार? बघा, एकतर आर्थिक दिला दिलासा मिळेल, म्हणजेच उपचाराचा खर्च थेट शासन किंवा विमा कंपनीमार्फत त्या हॉस्पिटलला दिला जाईल. दुसरी गोष्ट म्हणजे वेळेची बचत होईल. वैद्यकीय बिलांच्या मंजुरीसाठी सरकारी कार्यालयामध्ये फेऱ्या मारण्याची जी गरज आहे ती लागणार नाही. आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट, तणावमुक्ती. आजारपणात आर्थिक चिंतेऐवजी उपचारावर लक्ष केंद्रित करता येईल. आणि चौथी गोष्ट, सर्वांसाठी समान लाभ असेल. अनुदानित, अंशतः अनुदानित असा भेद न राहता सर्वांनाच या ठिकाणी लाभ मिळेल. महात्मा फुले जन आरोग्य योजनेची महत्त्वाची भूमिका याच्यामध्ये असणार. मंत्री श्री आंबेडकर यांनी सांगितले की महात्मा फुले जन आरोग्य योजना अंतर्गत राज्यातील सर्व नागरिकांना पाच लाखापर्यंतचे आरोग्य संरक्षण आधीच मिळत आहे. या योजनेत दोन हजार चारशे पेक्षा जास्त उपचारांचा समावेश आहे. शिक्षकांसाठी ही योजना अधिक प्रभावीपणे कशी राबवता येईल यावर समिती काम करणार आहे. तसेच शहरातील मोठी आणि नामांकित रुग्णालये या योजनेत समाविष्ट करण्याचे प्रयत्न सुरू आहेत, ज्यामुळे शिक्षकांना उत्तम दर्जाची वैद्यकीय सेवा मिळू शकेल. या बैठकीमध्ये अवयवदान करणाऱ्या व्यक्तींनाही वैद्यकीय सेवा सुविधा देण्याबाबत विचार केला जाईल असं आरोग्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे. हा एक अत्यंत स्वागतार्ह निर्णय आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. शिक्षकांच्या अनेक वर्षांच्या लढ्याला अखेर यश येताना या ठिकाणी दिसत आहे. वैद्यकीय प्रतिपूर्तीसाठी समितीची स्थापना हे या दिशेनं टाकलेलं सर्वात महत्त्वाचं पाऊल आहे आणि सर्वात मोठं पाऊल आहे. यामुळे राज्यातील लाखो शिक्षकांना आणि त्यांच्या कुटुंबियांना एक मोठे आरोग्य कवच मिळेल आणि ते अधिक निश्चिंतपणे ज्ञानदानाचं कार्य करू शकतील.
या संदर्भात सतत विचारले जाणारे काही प्रश्न आहेत, त्याबद्दल आपण थोडक्यात चर्चा करू. बघा, ही योजना कधीपासून लागू होणार आहे? आपल्या मनामध्ये प्रश्न पडला असेल. सध्या यासाठी समिती स्थापन करण्यात आली आहे. समिती आपला अहवाल सादर केल्यानंतर शासनाकडून याच्यावर अंतिम निर्णय घेऊन योजना लागू केली जाईल. पुढील प्रश्न असा या ठिकाणी आपल्याला पडला असेल की या योजनेत कोणकोणते शिक्षक पात्र असतील? याचं उत्तर मी असं सांगेन, या योजनेचा उद्देश वीस टक्के ते ऐंशी टक्के अंशदानित आणि विना अनुदानित शिक्षकांना लाभ देणे हा आहे. अंतिम धोरण समितीच्या अहवालानंतरच आपल्याला या ठिकाणी स्पष्ट होईल. आणि ही योजना कॅशलेस असेल का? होय, पोलीस आणि इतर विभागांप्रमाणे शिक्षकांसाठी कॅशलेस योजना राबविण्याचा शासनाचा मानस आहे. अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. महात्मा फुले जन आरोग्य योजनेपेक्षा ही योजना वेगळी असेल का? हा सुद्धा प्रश्न आपल्याला पडला असेल तर याचं उत्तर असं मी सांगेन, ही योजना महात्मा फुले योजनेच्या माध्यमातून अधिक प्रभावीपणे राबविण्याचा विचार आहे. अधिक तपशील जो आहे तो समितीच्या अहवालानंतर आपल्यासमोर येणार आहे. ही माहिती आपल्याला कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. भेटू पुढील व्हिडिओमध्ये अशाच नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.